नमन तुझा आंबे करून प्रारंभे, नमन तुझा आंबे करून प्रारंभे, डफावरी थाप तुणतुण्याचा, डफावरी थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. मनोज दादांचे गातो गुणगान, गातो गुणगान हो जी जी. धन्य धन्य नेता लाभला आम्हाला, धन्य धन्य नेता लागला आम्हाला. मनोज दादा म्हणतात पठ्ठ्याला, त्यागील स्वतःच्या संसाराला मराठ्यासाठी. आल्यात मुंबईला, आल्यात मुंबईला.
आल्यात मुंबईला.
एकदा फसवलं गेलं आम्हाला, निम्म्या मुंबईतून वाट लावलं दादाला. शिंदे साहेब बोलले दादाला, आरक्षण देतो बघा तुम्हाला. मध्येच का दुखलं की कुणाचं, आरक्षण देतो बघा तुम्हाला. आणि असणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सांगतोय सगळ्याला, आरक्षणात देता येत नाही मराठ्याला. का बरं देता येत नाही? अर्धा एकर, 2 गुंठे, 5 गुंठे, 15 गुंठे जमीन झाली आहे. राहिलेले पोरं पुण्या मुंबईत शिकून आयुष्यभर नांगूर हाणायचा आम्ही, ज्वारी पेरायची आम्ही, कापूस पिकवायचा आणि तुमचे टिरी झाकायच्या.
बरोबर.
लक्षात घ्या, खाल्ल्या पातळीचं बोलू नाही, हे मीडिया आहे, देश बघत असेल. पण एवढं आम्ही कष्टानं करायचं, एवढं सगळं करीत असताना एक चतकोर भाकर आमच्या हिशाला द्या. अरे आम्ही एक एक भाकरी दान दिले तुम्हाला, 200 वर्ष झालं स्वातंत्र्य म्हणून 150 वर्ष झालंय. 150 वर्ष इंग्रजापेक्षा वाईट परिस्थिती आज महाराष्ट्रात आली आहे. वाजवा टाळी, गप बसू नका, पेटून उठा. प्रत्येक मराठा पेटून उठायचा आहे. म्हणून प्रणाम जरांगे साहेबाला, प्रणाम मनोज दादाला, विनंती माझी तुम्हाला, दादा तुमची गरज आहे आम्हाला. आमच्या महाराष्ट्रातल्या साऱ्या मराठ्याचं आयुष्य लाभो तुम्हाला, एवढीच विनंती परमेश्वराला, परमेश्वराला हो जी जी परमेश्वर. धन्य धन्य ती माऊली, तुझ्या पोटी दादासारखा रत्न आला. काय घेतल्या दत्तक सगळे मराठ्याचे लेकर वटीला, स्वतःचे ठेवल्या सराटीला, स्वतःचे ठेवल्या सराटीला आणि आल्या तर समाजाच्या कल्याणाला. आरक्षण मागण्या मुंबईला, मागण्या मुंबईला हो जी ए सरकार, आरक्षण द्यावं मराठ्याला, नाहीतर तुमचा ठाव ठिकाणा कळायचा नाही कुठे गेलो ती. ठाव ठिकाणा कळायचं नाही. छत्रपती संभाजी महाराजाची अवलाद आहोत आम्ही. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजी किती जात मराठ्याची.
वा वा.
आम्ही संभाजी महाराजाची अवलाद आहोत, आम्ही छत्रपतीच्या विचाराची अवलाद आहोत. अनेक जातीला घेऊन राजांनी राजकारण केलं, राज्यकारभार केला, सगळे लागत्यात. एक सुद्धा आमदार बोलना गेली का बरं बोलणी?
मराठ्याचे नाही.
मारा मारा शिक्के याद राखायच्या पुढे सगळ्या मराठ्यांना माझी विनंती आहे, दारात ज्या वेळेस त्यानं जोगवा मागायला येईल, अहो मी सुद्धा 30 वर 35 वर प्रचारच केला, पण दारात मताचा जोगवा मागायला जर आलं तर सांगून तवा तवा कुठे गेलतो हो? आम्ही घाणीत बसला तो, इथं पाण्यात बसल्यात आमचे काही मराठा बांधव.
क्या बात है, वा.
पाण्यात
आणि
आणि तुम्ही इशीत वा, आम्ही पाण्यात तुम्ही इशीत.
हा. तुमची काशी केल्याशिवाय मराठी राहणार.
आणि म्हणून तुमची काशी झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. नमन माझे राष्ट्र झेंड्याला, नमन माझे भगव्या झेंड्याला. भगवा हे प्रतीक कशाचं आहे? समाजासाठी वस्त्र पांघरल्याने, या भगवं वस्त्र पांघरल्यानंतर स्वार्थ नसतो. म्हणून तुमच्या माहितीस्तव सांगतो, छत्रपती शिवाजी शिवनेरी बघा किल्ल्याला, आनंद झालता एकदा सह्याद्रीला, छत्रपतीचा जन्म बघा झाला. त्यावेळेला अंदर्शन घेऊन आल्याचं दादा शिवून इथून मुंबईला दावितो सगळ्या सरकारला. विनंती माझी तुम्हाला, लातूर जिल्हे निलंगा तालुक्याला आणि काही दुसऱ्याच्या घ्या. मी 1.5 तास बोलता बोलायला चालू केल्यावर टीम नाही, अजून टीम घेऊन आला असतो तर. लातूर जिल्हे निलंगा तालुक्याला, धन्यवाद भाऊ तुमच्या चॅनलचं. लातूर जिल्हे निलंगा तालुक्याला, मुक्कामी मुदगड गावाला. ही बातमी जाऊ द्या अमेरिकेवर, अमेरिकेतल्या कळू द्या सरकारला, मराठी कसले आहेत म्हणून बघावं त्यानं आपुली. आणि देशाच्या सरकारला जाग यावं, त्याला बी कळावं.